मोसी 0012 सरकार मोसी यांचा पब्लिक किंग उजवीला पळाला महिब्या आणि त्याच्याबरोबर अजगर. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली, त्याबद्दल नियोजनाचा बादशाह यम भाई सेलार याच्यावरून समायोजन करताना ऑनलाईन 200चा इनाम, मनपूर्वक धन्यवाद. सुटला गाडी क्रमांक 10 सुटला. गुरुदत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं निरा थोपटेवाडीकरांचं एक भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आणि या मैदानाचा गाडी क्रमांक 10 पदू आहे. अतिशय सुंदर लढत. मागाशी सुंदर अशी गाडी पाहिली ऋतुजा गोरख सेठ मांगडे बांगडेवाडी कात्रजकरांचा उजवीला पाहला कन्हैया आणि त्याच्याबरोबर वाघोलीकरांचा लक्ष. सुंदर गाडी सेमीला पात्र. आत्ताचा निकाल गाडी क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कोकणी बाबासन गुरु अक्षय चांदरे सुसगाव मोसी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली भवरे आणि भाजीची गाडी.